जिभा त्यांना दिसल्या व प्रत्येकावर त्या एक एक अशा बसल्या. तेव्हा ते सर्वजण पवित्र आत्माने परिपूर्ण झाले आणि आत्माने जशी जशी त्यांना वाचा दिली तसे तसे ते निरनिराळ्या भाषामध्ये बोलू लागले. त्यावेळेस आकाशाखालच्या प्रत्येक राष्ट्रातील भक्तिमान यहुदी यरुशलेम शहरात राहत होता. तो नाद झाल्यावर लोकसमुदाय एकत्र होऊन गोंधळून गेला, कारण प्रत्येकाने त्यांना आपापल्या भाषेत बोलताना ऐकले. ते सर्व आश्चर्याने थक्क होऊन म्हणाले, पहा, हे बोलणारे सर्व गालील प्रांतातील ना? तर आपण प्रत्येकजण आपापली जन्मभाषा ऐकतो हे कसे? पार्थी, मेदी, इलामी, मेसोपटेमिया, यहुदिया, कंपुदिकिया, पंत, एशिया, फ्रुगिया, पंपपुतिया, मिसर व कुरेनेच्या जवळचा लिबुआ देश यात राहणारे यहुदी व यहुदी मतानुसारी असे रोमन प्रवासी, केत्रीय, अरब असे आपण.